गोंदियात मोठी दुर्घटना झाली आहे. शिवशाही बस पलटली आहे. सहा ते सात जणांचा या ठिकाणी जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. डव्वा ते खजरी मार्गावर हा भीषण अपघात झालाय. गोंदियातून ही बातमी आहे. सहा ते सात जण जागीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. डव्वा ते खजरी मार्गावर हा अपघात झालाय. गोंदियात shivsena बस पलटली आहे आणि या ठिकाणी सहा ते सात जणांचा जागीच मृत्यू झालाय. गोंदियातून आपण बातमी बघतोय. गोंदियात ही मोठी दुर्घटना घडली आहे. शिवशाही बस पलटली आहे आणि या ठिकाणी सहा ते सात जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. डव्वा ते खजरी मार्गावर हा भीषण अपघात झालाय. आपले प्रतिनिधी आशिष आपल्या सोबत आहेत. तर नेमकं काय घडलंय तिकडे?
डव्वा ते अर्जुनी जे खजरी मार्ग आहे तिथे जी शिवशाही जी बस आहे त्याचा अपघात झालेला आहे. ती अपघातामध्ये ती बस उलट म्हणजे पडलेली आहे. त्याच्यामुळे जवळपास पाच ते सात लोकांचा तिथे मृत्यू झाला आहे. छत्तीस ते पस्तीस ते छत्तीस लोक हे तिथे जखमी झालेले आहेत. मोठी घटना घडली आहे. सडक अर्जुनी मार्गावर हा डव्वा येत असतो.
आशिष, नेमकं कारण काय आहे या अपघाताचं?
अपघातामध्ये निश्चित कारण ते स्पष्ट झालं नाही, मात्र समोरून येणाऱ्या वाहनाला ते बचावाकरता ती बस येण्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्यामुळे ते अपघात घडल्याची माहिती झाली आहे फक्त.
तर त्या ठिकाणी ज्या रुग्णांवरती अजूनही काही जखमी आहेत का?
हो, पस्तीस तीस ते पस्तीस लोक जखमी आहेत त्याच्यामध्ये, अपघातामध्ये.
मग रुग्णालय प्रशासन
त्यांना प्राथमिक उपचारासाठी जे सामान्य रुग्णालय आहे तिथे त्यांना पाठवण्यात आलं आहे जखमींना.
नक्कीच धन्यवाद आशिष तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण बघतोय की गोंदियातली ही मोठी दुर्घटना दुर्घटना आहे. शिवशाही बस या ठिकाणी पलटली आहे आणि सहा ते सात जणांचा या ठिकाणी मृत्यू झालाय. गोंदियातून ही मोठी बातमी आपण बघतोय. या ठिकाणी शिवशाही बस पलटल्याने अपघात झालाय. डव्वा ते खजरी मार्गावर हा अपघात झालाय आणि सहा ते सात जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. या ठिकाणी अजूनही प्रवाशांना बाहेर काढलं जात आहे, रुग्णालयात दाखल केलं जात आहे. गोंदियातून ही धक्कादायक बातमी आपण बघतोय.